अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक चतुर्थीला हे उपाय करायचंच आहे आणि उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय काय करावे ते सगळं सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. आपलं व्यापार वृद्धी होत नसेल, आपल्या नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येत असेल किंवा मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे उपाय करायचे असतात. ह्या सगळ्या समस्यापासून आपल्याला मुक्ती भेटते. समजा आता आपलं व्यवसाय चालत नाही तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठावे, आंघोळ करून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावे. मग सूर्याला जल अर्पण करून मग आपल्या घरच्या गणपतीची पूजा करून घ्यावी. गणपतीची पूजा कशी करावी, एक तामण घ्यावं, तामणामध्ये एक भगवान गणपती बाप्पाची मूर्ती ठेवावी. त्या मूर्तीवर पंचामृत पाणी आणि पंचामृत पाणी अशा प्रकारे अभिषेक करावे. आणि हे अभिषेक करताना आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणावे, ते येत नसेल तर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत आपल्याला पंचामृत पाणी पंचामृत पाणी अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर गणपतीची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एका पाटावर आसन द्यायचं आहे, पिवळा आसन द्या किंवा लाल द्या. त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचं आहे. त्याच्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाला अत्तर लावायचं आहे, अष्टगंध लावून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला जर वस्त्र असेल तर वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे. जर वस्त्र नसेल तर आपण घरच्या कापसाचं वस्त्र बनवून घ्यायचं आहे. वस्त्र अर्पण केल्यानंतर जानवं घालायचं आहे. जानवं झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला हार वगैरे अर्पण करून घ्यायचे आहे. हार अर्पण करून दुर्वा अर्पण करायचं आहे. 11 दुर्व्याची एक जुडी अर्पण करायची आहे. गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुपाचा दिवा वाळून घ्यायचा आहे आणि धूप वाळून घेऊन मग आरती करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सकाळी गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. मग हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या व्यवसाय वृद्धी होण्यासाठी एक डाळिंब घ्यायचं आहे. एक डाळिंब, जास्वंदाचं फूल, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आणि दुर्वा, 21 दुर्वा हे आपल्याला घेऊन जायचं आहे. मंदिरात जर जाणं शक्य असेल तर मंदिरामध्ये जावा, जर जाणं शक्य नसेल तर आपल्या घरच्याच गणपती बाप्पाजवळ समोर बसायचं आहे. आपल्या व्यापारात वृद्धी व्हावं, मग गणपती बाप्पाला मनात ते सगळं वस्तू साहित्य जे आहे ते सगळं आपल्या दोन्ही हातामध्ये धरायचं आहे. गणपती बाप्पासमोर बसायचं आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणा. जर ते जमत नसेल तर असं गणपती स्तोत्र छोटं आहे ते म्हणू शकता. ते पण जमत नसेल तर तुम्ही ओम गण गणपते हे नमः ह्या मंत्राचा 11 वेळेस तुम्ही जप करायचा आहे आणि गणपतीला प्रार्थना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. म्हणजे गणपती बाप्पा माझे सगळे कार्य तू निर्विघ्न पूर्णपणे पूर्ण करा असं म्हणून गणपतीला विनंती करून आपली इच्छा सांगायची आहे. तुमची व्यापार वृद्धी आणि नोकरीत प्रमोशन ह्यासाठी हे उपाय आपल्याला करायचा आहे. गणपती बाप्पाला सांगायचं आहे आपल्या व्यापारामध्ये वृद्धी होत नाही किंवा तुमच्यात जे काही समस्या आहे, काम येत नाही किंवा गिऱ्हाईक येत नाही, कस्टमर येत नाही, कोणत्या समस्या आहेत, माझं व्यापार वाढावं आणि म्हणून मी आज तुम्हाला विनंती करते म्हणून ते साहित्य भगवंताच्या पायाजवळ ठेवून द्यायचं आहे, विनंती करून यायचं आहे. जर तुम्ही मंदिरामध्ये करत असाल तर मंदिरामध्ये ठेवून द्यायचं आहे, घरच्या मंदिरात करत असाल तर ते तुम्ही घरच्या मंदिरामध्ये ठेवायचं आहे. मग ते दुसऱ्या दिवशी ते साहित्य काही फुलं वगैरे आहेत, दुर्वा आहे, ते निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि जे डाळिंब वगैरे घेतलेला ठेवलेला आहे ते प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचं आहे. ते हे पुरुष पण करू शकता आणि महिला पण करू शकता. याला फक्त मासिक धर्मामध्ये हे करू नये, ज्याच्या घरामध्ये सूतक वगैरे आलेलं आहे त्या लोकांनीसुद्धा हे उपाय करू नये. जर आता त्यांच्या लग्नामध्ये जर अडथळे येत असेल तर आपल्याला लग्न लवकर जमण्यासाठी गणपती बाप्पालासुद्धा विनंती करायचं आहे. जर तुम्ही मंडळाच्या गणपतीमध्ये जाऊन करू शकता किंवा घरच्या गणपतीमध्ये केलं तरी पण चालेल. थोडीशी आपला एक मुठभर हे घ्यायचं आहे, तांदूळ घ्यायचा आहे, त्याला पिवळं करायचं आहे, थोडी हळद लावायचं आहे, ते तांदूळ पिवळं करून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पाला विनंती करायची आहे, हे गणपती बाप्पा तुम्ही माझं लग्नामध्ये खूप काही अडथळे येत आहे, आज मी तुमच्यावर अक्षदा पिवळे अक्षदा करून मी टाकत आहे, तर तशाच प्रकारे माझ्यावरती पण लवकरात लवकर अक्षदा पडू द्या आणि माझं पण मनासारखं जोडीदार मिळू द्या म्हणून ते अक्षदा हातामध्ये घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती डोक्यावर असं जसं आपण अक्षदा टाकतो ना त्या प्रकारे अक्षदा गणपती बाप्पावर अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पाला विनंती करून नमस्कार करायचा आहे की माझ्यावर पण लवकरात लवकर अक्षदा पडू द्या आणि मनासारखं माझं जोडीदार प्राप्त होऊ द्या म्हणून आपल्याला हे प्रत्येक चतुर्थीला करायचं आहे. जर तुम्ही 4-5 गणपती मंडळात जाऊन करू शकता तर अतिउत्तम. जर शक्य नसेल आता तर तुम्ही घरच्या गणपतीलाच करा. ज्यावेळेस गणपती उत्सव असतात तेव्हा तुम्ही प्रत्येक असे 21 गणपतीवरती तुम्ही अक्षदा असे टाकल्यावर लवकरात लवकर लग्न जमते. तर तुम्ही आज चतुर्थी आहे तर ह्या चतुर्थीमध्ये तुम्ही घरच्या गणपतीवर करा आणि गणपती ज्यावेळेस आपले स्थापना होतात मग जे गल्ली गल्लीमध्ये गणपती बसवतात त्यावेळेस तुम्ही 21 गणपतीवर किंवा 11 गणपतीवर अशी अक्षदा तुम्ही टाकू शकता.
तसेच आपले मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी मुलाकडनं 21 दुर्व्याचा उपाय हे माझं व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही ते पूर्ण पहा. मुलांच्या स्मरणशक्तीसाठी, प्रत्येक संकटातून संरक्षण होण्यासाठी संकष्ट चतुर्थीला काय उपाय करायचे 21 दुर्व्याचं, ते दुर्व्याचा उपाय मी स्पेशल व्हिडिओ आहे माझा, माझ्या चॅनलवरती स्वामी परिवारवरती जावा आणि ते व्हिडिओ तुम्ही पहा. आणि आपल्या मुलांकडनं मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी ज्या दिवशी आपण अभिषेक गणपती बाप्पावरती जे काही आपण तीर्थ अभिषेक केलेला आहे पाण्यानं तीर्थानं, गणपती अथर्वशीर्ष म्हणून किंवा तुम्ही ओम गणगणपते नमः म्हणून तुम्ही जे काही तीर्थ तुमचं जमलेलं आहे ते तीर्थ आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे आणि स्वतः पण घ्यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये सगळं थोडं थोडं शिंपडायचं आहे. असे केल्याने काय होईल, ते गणपती बाप्पाला अभिषेक केले तर तीर्थ आहे ते मुलांच्या स्मरणशक्ती वाढण्यामध्ये मदत होईल आणि घरात म्हणजे जे काही वाईट नजर दोष, वाईट शक्ती, नकारात्मकता ते आहे ते सगळे कमी व्हायस मदत होईल. आणि जे काही राहिलेलं तीर्थ आहे, ते अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते तीर्थ कधीही तुळशीला अर्पण करायचं नसतो. आपण काय करतो, पूजा वगैरे झाली की सगळं पाणी घेतो, तुळशीला अर्पण करतो, हे चुकीचं आहे. तुळशी माता हे तुळशी मातेचं आणि गणपतीचं वैर आहे. कधीही गणपती आणि तुळशी मातेचं हे नाही, म्हणजे जसं ह्या देवी देवतांचं पटत नाही. म्हणून आपण प्रत्येक नैवेद्य दाखवत असताना आपण प्रत्येक नैवेद्यामध्ये तुळशी अर्पण करतो, पण गणपती बाप्पाला अर्पण करत असताना कधीही तुळस अर्पण करत नाही, ध्रुव अर्पण करत असतो. म्हणून जे गणपती बाप्पाला अभिषेक केलेला जो तो तीर्थ आहे ते तुळशी सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. हे चूक अजिबात करू नका, नाही तर मग आपण केलेली पूजासुद्धा आपली व्यर्थ जाईल. आणि मुलांना आपल्याला दररोज एक वेळा किंवा 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचं आहे किंवा गणपती स्तोत्र म्हणून घ्यायचं आहे, प्रज्ञावर्गण स्तोत्र म्हणून घ्यायचं आहे. हे 3 स्तोत्र जर दररोज मुलाकडनं जर म्हणून घेतले तर मुलांची स्मरणशक्ती वाढते, आत्मविश्वास वाढते, मुलांची प्रगती होती, केलेला अभ्यास लक्षात राहतं, मुलं कधीही मागे पडत नाही, प्रत्येक कार्यामध्ये आपले मुलं हुशार होत जातात. हे तर उच्च कोटीची सेवा आहे मुलांच्या प्रगतीसाठी. गणपती अथर्वशीर्ष जर तुम्ही अनुभव घेऊन पहा, हे अनुभव सिद्ध उपाय आहे. गणपती अथर्वशीर्ष मुलांच्या स्मरणशक्ती वाढण्यासाठी गणपती बाप्पासमोर बसून जर दररोज आपल्या मुलांकडं गणपती अथर्वशीर्ष म्हणून घेतला तर मुलं कुठे म्हणजे UPSC MPSC सुद्धा क्लिअर करतात. इतकी महान सेवा आहे आणि महान उपाय आहे. ही उपाय नाही, हे गणपती बाप्पाची सेवा आहे. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली?